नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद, जय भारत. मित्रांनो, परत हा व्हिडिओ आपण अशासाठी टाकतोय की काल सोशल मीडियावर आपलं डी एचं जे लेटर आहे म्हणजे महागाई भत्ता तो भरपूर प्रमाणामध्ये व्हायरल होत होता. तर महागाई भत्ता म्हणजे डी ए हा वाढला नाही आहे, म्हणजे तो जानेवारी ते जून जो होता ना आपला वाढलेला तोच दाखवतोय मित्रांनो. तो ऑलरेडी तो कोणी व्हायरल केला आहे का चुकीच्या पद्धतीने का काय झालं आहे हे जरा माझ्या निदर्शनास आलेलं आहे. हे बघा, विषय असा आहे की चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी आदेशानुसार जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी विशेष भत्ता प्रति महिना रुपये तीन हजार सहाशे चौदा रुपये, ठीक आहे, इतका निश्चित करण्यात आला होता, बरोबर. सध्या स्थिती ही हीच आहे कायम. महागाई भत्ता म्हणजे डी ए कोणताही डी ए म्हणजे झालेला नाही आहे आणि हे निदर्शनास आलेलं आहे मित्रांनो, बरोबर. आणि बऱ्याच सुरक्षा रक्षकांची कमेंट होती की डी ए वाढ झाली का, डी ए वाढ झाली का, तर त्याच्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. डी ए वाढ झालेला नाही आहे, त्याच्या त्यामुळे माझ्या सर्व नोंदणीकृत सुरक्षा बांधवांना नम्र विनंती आहे की डी ए डी एचं जे आता व्हायरल होत आहे लेटर, त्या लेटरवर विश्वास ठेवू नका आणि अफवेवर विश्वास ठेवू नका कोणाही. आता समजा तो डी ए व्हॉट्सअपला सर्वीकडे तो व्हायरल झाला आणि आपल्या सुरक्षा रक्षकांमध्ये जरा गोंधळ चालला आहे की डी ए वाढ झाली का, डी ए वाढ झाली का, तर डी ए वाढ आहे ती जे जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस जे आपल्याला दाखवत होती तीन हजार सहाशे चौदा रुपये तेवढीच ती दाखवते मित्रांनो. तर जोपर्यंत मंडळ आपल्याला रीतसीर त्याचं नोटीस वगैरे त्याचं परिपत्रक जे काही असेल जोपर्यंत जाहीर करत नाही तोपर्यंत आपण ह्या असल्या लेटरवर किंवा अफवेवर विश्वास ठेवू नका मित्रांनो. त्याच्यासाठी हा मी व्हिडिओ बनवतोय, कारण की कालपासून मी पण चक्करमध्ये पडलो होतो की डी ए वाढ जानेवारी ते जूनच्या हिच्यात जी होती तीच दाखवते, दोन हजार पंचवीस आहे मित्रांनो डी एचं ते, पण एक्झॅक्टली कमसे कम पन्नास शंभर दीडशे ते तरी काहीतरी वाढले पाहिजे का नको हवे, पण ते वाढले नाही आहेत. तर मला असं वाटतं की हे कोणीतरी मला वाटतं व्हायरल केलेलं आहे डी एचा लेटर. तर तो जोपर्यंत आपलं मंडळ आपल्याला नोटीस देत नाही, जोपर्यंत त्याचं परत डी एचं पी डी एफ येत नाही आपल्याकडं, तोपर्यंत विश्वास ठेवू नका. हेच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं होतं, कारण की हे जरुरी होतं मित्रांनो डी एबद्दल. कारण की माझ्या मी मनात शंका होती की असं कसं झालं, डी ए त्याच्यात काहीच वाढवलेलं दाखवत नाही आहे, मग झालं कसं हे? तर त्याच्यामुळं नम्र विनंती आहे सर्वांना की जोपर्यंत निष्कर्ष म्हणजे निष्कर्ष काढूच नका तुम्ही ह्या डी एच्या लेटरचं, बरोबर? अफवेवर विश्वास ठेवू नका. मंडळाकडून तुम्ही सूचना मिळेपर्यंत, आलं का लक्षात? मंडळाकडून जोपर्यंत सूचना मिळत नाही तोपर्यंत कुठलीही चर्चा व्हॉट्सअपवर किंवा ग्रुपवर, फेसबुकला, इकडं तिकडं कुठंही चर्चा करू नका मित्रांनो. आपले सहकार्याबद्दल मनापूर्वक आभारी आहे की तुमच्या या प्रेमामुळे आपण हा व्हिडिओ बनवतो. जे काही मुद्दे असतील सुरक्षा रक्षकांचे त्या मुद्द्यांवर आपण व्हिडिओ बनवतो मित्रांनो, आणि चांगला प्रतिसाद भेटतो आपल्याला, त्याच्यामुळे आपण हे व्हिडिओ बनवतो मित्रांनो. आता सकाळीच बारा साडे बाराच्या दरम्यान मी एक व्हिडिओ टाकला होता, पुणा जिल्हा सुरक्षा रक्षकांच्या सव्वीस मागण्या, ठीक आहे. तर त्या संदर्भात सर्व सोळा जिल्ह्यांमध्ये त्या ज्या मागण्या आहेत तिच्यातून दहा बारा मागण्या ज्या आहेत त्या सर्व सोळा जिल्ह्याच्या सुरक्षा रक्षकांना लागू झाल्या पाहिजे मित्रांनो. हे बघा, संघटना कोणतीही असो, सर्व संघटनेंनी जर असे मुद्दे उचलले तर हमखास आपलं मंडळ पुढे जाईल हे मी आशा करतो. आणि हा जो व्हिडिओ होता हा खास डी एबद्दल होता. तर तो डी एचा जोपर्यंत आपल्याला काही भेटत नाही तोपर्यंत चर्चा अफवेवर विश्वास ठेवू नका. बस मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.